मेंदूसाठी सर्वात वाईट अन्न कोणते आहे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे अक्रोड. कोणते फळ रक्तवाहिनी सर्वात स्वच्छ करते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे स्ट्रॉबेरी. रात्री झोपताना दूध पिण्याचे काय फायदे आहे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे लवकर झोप येते. रसगुल्ला खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे कावीळ.